हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीच डायरीमध्ये. तर स्टार्टिंग नवन्याच्या पोयमनीच झाली आपली आणि आम्ही चाललो थोडंसं बाहेर. खरं तर बाहेर जायचा काही प्लॅनच नव्हता. आम्ही मस्त असं गॅलरीत, थोडासा पाऊस पडून गेला होता, त्यामुळे मस्त गॅलरीत बसून कांदा भजी आणि चहा पित होतो. पण मला थोडंसं बोर झालं, तर यांना म्हटलं चला उद्यापासून नवन्याचं स्कूल चालू होणार आहे, तर तिला जाऊन एखादी जीन्स आणि जरा नाही का चप्पल वगैरे किंवा सँडल वगैरे घेऊन येऊयात. तर हे आधी नाही म्हणत होते, नंतर तयार झाले. मग मी, नवन्या आणि हे गाडीवरच निघालो. दुपारी असं वाटत होतं की संध्याकाळी पाऊस पडेल आणि मग छान असे कांदा भजे एन्जॉय करूयात. मी सकाळीच बोलली होती की मी संध्याकाळी कांदा भजे करेल, पण पाऊस पडला नाही, तरी देखील आम्ही केलेत. म्हटले तर मग खायला थोडीशी मजा येते. आणि आम्ही जात होतो तर नवन्या दुपारी झोपली नव्हती, तर नवन्या तशीच गाडीवर झोपली होती. अगदी ती 10 मिनटंच झोपली असेल, कारण तिथे आम्ही जवळजवळ गेलो नगरमध्ये आणि मग ही झोपली होती. मग तिला उठवून घेतलं आम्ही आणि तिच्यासाठी मला क्रॉक्स घ्यायचे होते, पण तिच्या साईजचे छान असे मिळतच नव्हते. तर हे एक भेटले, मग हेच घेतले. म्हटले ठीक आहे, जे भेटेल ते घेऊयात. त्यानंतर आम्ही सगळे खरेदी करून घरी आलो आणि नवन्या बलून कंपल्सरी घेतेच बाहेर गेली तर. आता मी काय करणार आहे, त्याच्यासाठी एक पॅकेटच आणून ठेवणार आहे बलूनचं, जेव्हा वाटेल तेव्हा तिला फुगवून देता येईल. आणि त्यांनी हातात घेतलं आहे ते. आणि असं थोडीशी आम्ही शॉपिंग करून आलो. तर मेन खरं तर नवन्याच्या त्या क्रॉक्ससाठी आणि जीन्ससाठीच मी बाहेर गेली होते. तर मी दाखवते आम्ही काय काय आणलं आहे ते. नवन्याचा बलून सांभाळणं आणि टू व्हीलरवरनं घरापर्यंत घेऊन येणं एक मोठा टास्कच असतो. तर मी येताना थोडेसे जॅकफ्रूट घेऊन आली, आपलं फणस घेऊन आली, बटर आणले, कारण नवन्याच्या टिफिनला उद्या पॅनकेक द्यायचे आहेत. त्यानंतर हे काही जे आहेत क्लिप्स वगैरे घेऊन आली, कारण हे किती आणलं तरी कमीच पडतं, कारण हे वेळेत कधीच सापडत नाही, कुठेतरी ठेवलेलं असतं आणि जेव्हा आपल्याला हवं असतं तेव्हा नेमकी सापडत नाही. त्याच्यामुळे मी आता ठरवलं आहे जेव्हाही जाईल तेव्हा घेऊन येईल. आणि हा एक मोठा क्लिप आणला, कारण नवन्यानी आणि यांनी माझा दुपारी एक क्लिप तोडून टाकला होता मोठा, त्यामुळे हा घेऊन आलो. हेच असे थोडेसे क्लिप्स वगैरे आणलेत. त्यानंतर मेन म्हणजे नवन्याला आणि यांना पण एक शर्ट घेऊन आलो, कारण यांना टी शर्ट्स घ्यायचे आहेत, खूप दिवस चालले. मध्ये आम्ही कपडे घेतले होते, तर फॉर्मल शर्ट आणि फॉर्मल पॅन्ट आणि एक जीन्स घेतली होती. तर म्हटलं आता एक 2-3 टी शर्ट घेऊन येऊयात. तर एक टी शर्ट आम्हाला आवडला, तर तो आत्ता आम्ही घेऊन आलो आहे. आणि बाकीचं म्हटलं की पुन्हा गेलो तर घेऊन येऊयात कधीतरी. तर हा टी शर्ट छान वाटला आणि थोडासा वेगळा होता म्हणून मग हा घेतला. आणि यांनी असा कलर टी शर्टमध्ये अजून वापरलेला नाही आहे आत्तापर्यंत.
त्यामुळे हा एक टी शर्ट यांच्यासाठी आणि नवन्यासाठी देखील एक शर्ट घेऊन आले, कारण जीन्स बघायला गेली होती आणि जीन्स इथे मला जशी हवी तशी भेटली नाही. पण ठीक आहे म्हटलं एक तर घेऊन जाऊयात, कारण पुन्हा पुन्हा होत नाही म्हणजे असं घेणं. तिच्यासाठी आत्ता ठरवलं आहे तर मग लगेच घेतलं, कारण मग नंतर घेऊ घेऊ म्हटलं जातं आणि तसंच राहतं. त्यामुळे तो एक शर्ट आणि एक जीन्स घेऊन आली. तशी जीन्स छान आहे, पण मला तिच्यासाठी अशी थोडीशी ब्लू जीन्स हवी होती आणि थोडीशी वेगळा पॅटर्न हवा होता. पण म्हटलं ठीक आहे तात्पुरती घेऊयात, अजून एखाद दुसऱ्या जीन्स तिला आता घ्याव्याच लागतील. आणि ही मग घेऊन आलो. बाकी सगळे छान आहे, पण ही फुलं ना त्याच्यावर काहीतरी विचित्र दिसत आहेत, ती मी काढून टाकणार आहे लवकरच, कारण ती काढल्यावर जरा बरी दिसतील. ही फुलं आहेत तर ते काहीतरी वेगळंच दिसत आहे. तर ही थोडीशी खरेदी करून आले होते.
तर आज आहे दुसरा दिवस आणि आज नवन्याचा स्कूलचा फर्स्ट डे आणि नवन्या उठतच नाही. मी किती वेळची उठवते, किती वेळची उठवते, ओके नाही हे ढम्या. 7:45 होत आले, यांना सोडवून आले. यांचा टिफिन देखील म्हणजे यांचा डब्बा झालाय, तेच आम्हाला दुपारी जेवण आहे, त्याच्यामुळे आता सकाळीच करून घेतलं. आणि नवन्याच्या टिफिनसाठी काय बनवलंय? नवन्याच्या टिफिनसाठी पॅनकेक बनवलाय. पेपा पिग सारखं. ती पेपा पिग बघते ना, त्या पॅनकेक बनवतात म्हणून तिला पण पॅनकेक हवं होतं, हो ना ढम्या. आणि मग मी यांना सोडवून आले आणि मग हिला उठवायला घेतलं. हिला उठ उठ करत होती, उठलीच नाही. मग तसेच व्हिडिओ करायला घेतलं, इकडे आणलं तिला हॉलमध्ये आणि करायला घेतलं, मग लगेच उठलं वाला, हो ना हो ना हो ना हो ना. चला आता आपण पटपट ब्रश करू, शंभू करू. चलो आता आम्ही डायरेक्ट आवरून भेटतो, हो की नाही? ती झाली आमची नवन्या स्कूलला जायला रेडी, हो ना? तुझी बॅग कुठे आहे तुझी? हळू हळू हळू. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, बॅग बिग घेऊन रेडी. ते ही नवन्याची जुनीच बॅग आहे, कारण तिला बॅग स्कूलमधनं भेटणार आहे, त्यामुळं मग आम्ही हीच धुवून वापरणार आहे, हो की नाही यावेळेस? येस, ओके. आणि बॅगमध्ये काय नाही, फक्त पाण्याची बाटली आणि टिफिन आहे, हो की नाही? आणि टिफिनला काय आहे का आज नवन्या? पॅनकेक. बराचसा वेळ आहे, आमचं लवकर आवरून झालं आज, हो ना ग? मला वाटलं ती दूध बिस्किट वगैरे खाईल, मग तिला खायला वेळ लागतो, पण शाळेने आज दूध बिस्किट खाल्लंच नाही, पॅनकेक अर्धाच खाल्लाय.
पण अर्धा खायला
वेळच होता तो.
तिला नेऊन सोडायचं आहे, तिचा 9चा टायमिंग आहे, तर इथून 9ला 10 कमी असताना निघेल. हो की नाही? जवळच आहे, लांब नाही आहे,
काही गरज नाही, काही गरज नाही.
जवळच आहे इथे स्कूल. स्कूल काय जास्ती लांब नाही आहे, पण तरी साधारण एक अर्धा पाऊण किलोमीटर असेल, तर 2-3 मिनटं लागतील. जास्ती वेळ इथून खाली जायला, गाडी काढायला यायलाच लागतो, तिथे पोचायला अजिबात जास्ती वेळ लागणार नाही.
चाललो आम्ही. आम्ही तयार झालो.
हो का, चला
फुल चले हम.
चला, खेळणं नंतर. तर माझं बाकी सगळं आवरलंय, फक्त भांडे राहिलेत. तर म्हटलं पहिलं तिला घेऊन येते, मग भांडे वगैरे घासत बसावे. फर्निचरचं काम चालू आहे एका फ्लॅटमध्ये, त्याच्यामुळे आवाज येतो. तर माझं बाकी सगळं आवरलंय, भांडे राहिलेत, तर म्हटलं ते आल्यावर घासावेत. आणि नवन्या गेली आहे स्कूलला, पण ना असं वेगळं फिलिंग मलाच येते. म्हणजे आपला रिझल्ट वगैरे असतो तेव्हा कसं वाटत होतं, मला अगदी तसं फिलिंग येत होतं. म्हणजे असं पोटात वगैरे गोळा येत होता, मी तिला सोडवायला चालले होते तेव्हा. अगदी छान गेली ह्या वेळेस. म्हणजे त्यांच्या एका टीचरनी गेट उघडला आणि तिला गुड मॉर्निंग वगैरे म्हटलं, तर तिने एकदम छान हसून गुड मॉर्निंग म्हटली. आणि एवढं व्यवस्थित गुड मॉर्निंग ते आतापर्यंत पहिल्यांदाच कोणाला तरी म्हटली असेल. आता ती फार लाजते वगैरे थोडीशी, पण आज छान गेली आज. आता आल्यावर कळेन कसं झालंय काय झालंय, बघूयात आपण तिला विचारूयात कसं गेलं आजचं स्कूलचं डे. तर मी एक 5-10 मिनिटांने निघते, तिला घेऊन येते आणि मग आपण भेटूयात. काय नाही आवडलं तुला?
त्याचे ABCD.
नाही आवडलं? बर, मग आता काय करणार घरी जाऊन तुम्ही?
हो.
आता काय करणार घरी जाऊन?
काय?
पॅनकेक खाणार परत? बरं आहे बाबा.
आवडतो तो मग आवडतो का बाबा तो?
बर, कसे वाटलं स्कूलमध्ये? हां, छान.
छान छान.
काय काय खेळला का तू? टिफिन फिनिश केला नाही का? बरं, का नाही फिनिश केला?
नाही, मला घरी आल्यावर खायचं होतं.
असं होय. आणि मज्जा आली स्कूलमध्ये? तू काय म्हटली ग मम्माला? मला काय म्हटलीस
काय कधी?
गाडीवर बसताना? मला बोल परत सोडशील का स्कूलला असं म्हटली ना?
नवन्याला स्कूल खूप आवडलं बरं का. नवन्या मला, मी तिला घ्यायला गेले, गाडीवर वगैरे बसत होती, बसता बसता म्हणते तोंडात नाही घालू ते गंदू असतं. मला परत सोडशील ना स्कूलला, मला खूप मज्जा आली हो ना, मला मज्जा आली खूप स्कूलला, है ना, है ना, है ना, मज्जा आली.
म्याव म्याव.
कशा म्याव म्याव करतो
मम्मी बुकाला.
हो. आणि नवन्याचे काही बुक्स मिळालेत हो ना, तर बुक्स मिळालेत. तिची बॅग ते बोलले ते 1-2 दिवसात मिळून जाईल आणि तिचा जो युनिफॉर्म आहे तो एक 10 तारखेपर्यंत मिळेल हो ना नन्या.
लबल
नन्या लागली बुक काढायला. तर असा एकदम छान गेला नवन्याचा स्कूलचा फर्स्ट डे. तर हो ना नवन्या. आणि I hope so की ती रोज अशी स्कूलमध्ये जाईल, न रडता न हे करता. छान बोलली म्हणे मी सगळ्यांना नाव, तू सगळ्यांना नाव सांगितलं का ग तुझं स्कूलमध्ये?
हो खरंय मामा.
सांगितलं, कसं सांगितलं ग?
नवन्या नवन्या.
असं सांगितलं बर. आणि सांगत होती स्कूलमध्ये असं झालं, हे रडत होते, मी हे खेळली ते खेळली, मस्त सांगत होती. बरं वाटलं की छान, कारण गेल्या वर्षी जेव्हा स्कूलला टाकलं तेव्हा तिला एवढं फारसं कळत नव्हतं. तर गेल्या वर्षी मी तिला नर्सरीलाच टाकलं होतं, कारण मला प्ले ग्रुपला ॲडमिशन मिळालं नव्हतं गेल्या वर्षी. आणि मग यावर्षी मी तिला नर्सरीलाच टाकलं आहे, कारण तिचं एज नाही बसत म्हणजे व्यवस्थित असं. त्यामुळं म्हटलं पुढे जाऊन परत प्रॉब्लेम होण्यापेक्षा आत्ताच नर्सरीलाच पुन्हा टाकलं. आणि ती खुश आहे हो ना, कारण ती आत्ता 3.5 वर्षाचीच आहे, त्यामुळं तिला नर्सरीमध्येच ॲडमिशन मिळत होतं, मग आम्ही त्यातच घेतलं. तर आता आम्ही बुक्स बघतो कसे आहेत ते.
आणि वाचून घेतो बापरे.
आणि तर आणि आज कोण येणार आहे ग? आजी बाबा येणार आहे ना पुण्याची? तर पुण्याचे आजी बाबा येणार आहेत, म्हणजे त्यांना बुक दाखवणार आहे ती.
त्यांना बुक दाखवलं.
तर माझे मम्मी पप्पा येणार आहेत दुपारी 2:30-3 वाजता वगैरे येतील, तर बघूयात. तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया त्याच्याच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
नाव ना.